Today is 15
घे ना, दे ना.
हा, नाही.
August our.
अय आर्यन, जरा हळू वाच रे तू. काय नेमकं हिचं मॅटर आहे ते बघू दे मला.
हा, कशाचं मॅटर? पाणी भरायला कवापासनं पैप पडलंय, ते पाणी सुद्धा मी पाणी भरले तेव्हा पाणी घरात आलंय.
हे गेले का?
नुसता पैप धरायला येत नाही तुम्हाला.
तुझं बाप भरलेला धरलेला का पैप तिकडं?
हा हा
कोण होतं तिथं? मीच पकडून पाणी भरून आलोय.
हा, आणि प्यायचं पाणी कोण भरायचं होतं?
मग भरलं तर काय उपकार झाला का एवढा मोठा?
उपकार झालाय का? रोज भांडणच लागतंय तुम्हाला घरी असल्यावर.
समोरून ये, तू मला दाखवू नको तुझ्या व्हिडिओत, मी तुला दाखवत नाही.
हा, माझ्या व्हिडिओ मध्ये दाखवायची तुम्हाला गरज.
मी दिसतोय तिथं, मी दिसतोय,
आज हात दुखतोय ग किरत्या, इथे ये ना, असंच धर मोबाईल असं साईडला.
मी दिसतोय.
हा, असं खाली कर, खाली थोडं. अगं वर करू नको ग, असंच कर. हा, थोडा खाली.
तुझ्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे मी इकडून.
हा, प्रत्येक प्रश्नाला.
आंघोळ केलं, देवपूजा झाली, त्याच्यानंतर मी नाश्ता केला, पाणी भरलं, त्याच्यानंतर पूर्ण बिछाना उचलून तो पहिलाच मी धडी करून ठेवला. पुन्हा पोरांचा अभ्यास घ्यायला लागलो. या हा कसा मनानं करत नाही.
अरे रोहन, तेल कुठं ठेवला रे? बाटली आणली.
तिथं होती दरवाजातच.
आता जाऊन आणा तिथं.
आणि मग मी आर्यनला भाषण लिहून दिलं, इंग्लिशमधून भाषण घेतो म्हटल्यानंतर त्यानं.
सांगू का भाषण?
हां बोल रे,
Good morning everyone.
दुसरा दुसरा काय काम नाही यांना.
My name is Aryan.
वर कर ग थोडं.
Today is 15 August, our
हा, असं धर. माझं पण हात दुखायले, काम पण करू करून घर.
हळू बोल जरा, इकडं video चालू आहे माझा.
Independence Day. I wish you all very happy Independence Day.
तुम्हाला कोण चालू कर म्हणलंय? आता लगेच चालू केला माझ्या व्हिडिओ व्हिडिओ.
On this day we
थांब आर्यन, आता हळू थांब. हा जोला बोल बोल, काय झालंय तुझं मॅटर काय आहे मला सांग बरं.
हा,
तू तुझा मॅटर काय आहे ते सांग मला.
मॅटर काय? माझ्या पोटाला 9 वाजत आल्या, पोटाला अन्न पाणी नाही माझ्या.
तुझ्या तोंडाला हात लावून ठेवलाय काय मग मी खाऊ नको म्हणून?
असू द्या, असू द्या. माझ्या तोंडाला लावलेला नाही, कामाला तर लावलेला आहे की मला
तुझ्या तोंडावर हात दिलाय मी? हा
of we are
मोल करीन सारखी.
मोलकरीनच आहे तू, काय समजायचं ते समज.
हा.
remember
तू स्वतः स्वतःला मोलकरीन म्हणते, आम्ही नाही म्हणाया. तुझं तुझं तूच म्हणते, तूच जिरवती. बाबांना काय तर बोलली वाटतंय त्यांनी जेवणा.
कोण
पुन्हा त्यांना गेलो तिकडं म्हैस सोडून,
तुमचं काय झालं की माझ्यावर फिरून करून यायचं, माझ्यावर अंगावर टाकायचं. तुमचं काय सांगायचं नाही त्यात.
म्हैस सोडून पळा जायला लागले ते. मग त्याच्यानंतर मी त्यांना हात पकडून परत आणलं. म्हणलं काय झालंय, चला म्हणलं जेवण करा. आणि नको नको करत होते. 7 वाजता पळत होते त्यांनी.
Hind.
सगळं ह्यांचं कुटाणा काय झालं? बाबा म्हणायले माझे पाय दुखतो असेल काय म्हणत असेल त्यांना, तर त्यांची गोष्ट माझ्या अंगावर येऊन टाकायली की अगं मी इकडे करून धरते की असं तुझ्याकडे. ह्यांचं काय भांडणं झालं, काय झालं की माझ्याच अंगावर आणून टाकायचं आणि घरचं काम.
तू बोलतीस तसा चटमणी बोलती, कुठं तर मध्ये जीभ उचलते तुझी. जीभ उचलते हा.
माझी जीभ उचलती, तुमची राहते काय?
जीभ चटमणी मध्येच बोलायचं काय तर.
मला बोलल्यावर मी काय गप्प बसणारच आहे का?
उचलली जीभन लावली टाळायला करती तू.
त्या भाषेत घालतोय देते म्हणून वाच.
उचलली जीभन लावली टाळ्याला.
रोहन, अक्षर चांगले आले पाहिजे, नाहीतर देईल तुझ्यावर बदाका.
ह्यांचं काय भानगड आहे? रोजच ह्यांना भांडणं लागतंय रोज.
Good morning, hey everyone.
एक दिवस बंद नाही यांचं.
My name is Aryan.
एक दिवस बंद असला की बस, किती दिवस झाला म्हणायचं.
Today is 15 August, our आप सभी को
तीन पण
बडीशेप खाल्ली, टाकलं तोंडात.
मेरा I wish you all
खाऊ नये लहान लेकरांना. मी सुद्धा खात नाही, पण माझ्या तोंडात चवच येईना.
Independence Day. This day we got freedom
है।
काय काय?
from British in
थांब, मधीच चल, मधीच चल तू.
मला यायचं नाही मध्ये, मी बाहेर.
अरे हळूहळू रे आर्यन, हळू वाच.
1947. Tradition gave
हमें
तुला मध्ये जायची
us
15 अगस्त
गरजच नाही.
win for our
1947 को आज़ादी
ठेवलंय डब्यावर मोबाईल.
country lots of
मिली थी. इस दिन
अरे जरा हळू रे आर्यन, एवढं जोरात वाचलं की पाठ होत नसतंय.
Remember them
अरे काढा चांगला.
and freedom.
तुझ्यासारखं इकडले करता तिकडं काढायची सवय लागली मला.
We do always our
मी काय सगळ्या संग भांडणच करायला मोकळी आहे मला काय.
तोंडच बंद राहत नाही तुझा, कधी बघावा तवा किर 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 किर.
आणि तुमचं राहत आहे काय गप गप राहत आहे तुमचं तर.
दुसरं
देईल एक फेकूनच अंगावर दगड.
हा, फेकून दगड देईल.
मग तार वही पर लकी दिची मग थोडा मी जाऊ.
मी जाणार आहे आता.
आ तुला जायचंय त्यामुळं तर नकर आहे.
तारो ये.
तुझे जे नाटक चालू आहे तुला जाण्यामुळं चालू आहे,
मला काय जाण्यामुळे
लकी तार भाषण
त्यामुळं चालू आहे तुझं नाटक.
नकर आहे.
हा, अरे
हा.
बर जा.
जरा कालवा करू नको आर्यन, तुला कवापासून म्हणतोय मी.
जोडी मग मग खुड करे जोडी.
अगं जुंटी लावू द्या ग डोक्याला जुंटी. इथं बस, आत्या काय म्हणते बघ.
तुझ्या अक्षरात चांगलं तुला समजेल तसं लिह.
लक आती ती चालवलं का मारलं मग
तुला न्यायचं नाही हं, मी कामाला चालले, तुला न्यायचं नाही बघ.
मग मागून प्याडचे तार जुनं मेलो तुडगो.
नेणार नाही आज तर सोडून जाणार आहे मी.
दमानं लईच पण अक्षर चांगले काढायचे रोज.
लई वैताग आलंय काम करू, घरचं पण काम, बाहेरचं पण काम. काम असू आपली.
आई तर बसून द्यावं लागतंय तुम्हाला, तेव्हा तुम्ही चांगलं म्हणणार. एक गादी टाकतो आणि त्यावर बस तू, नाहीतर पाळणा आणतो, पाळण्यात बसवतो तुला आणि झू बाळा झू रे झू असा करतो, मग तू बरी.
हा, आणि काय तर बसून दिला मला. अरे बापरे, तेवढा आहे मग बोलायला. अगं बस. ए.
काढ लेकरावर ताव, काढ लेकरावर ताव.
दिवसभर त्रिशाची भांडणं, दिवसभर कालवा, जवळ तर त्याला घेत ना.
मार क्यों पैसे नको पाठे क्यों थांब आता पहिला ते देखे नाही कचरा करचे नो.
काम करायचं सोडून तिला घेऊन बसतो. रडू तर रडती तर का ती 50 जणी तर तिला सांभाळायला असतात तिथं.
50 जणी असतात मग, पण सगळ्याला दगड मारायला येतात.
हा पछाय म्हणतात.
अरे आर्यन, तुला 70 वाऱ्या म्हणलोय मी हळू हळू म्हणून.
तुला हाय काय म्हणला.
नको, तुझा तुझा तूच घे.
जोडी.
अगं त्रिशा, थांब ग.
मला पण घ्यायचो.
आपल्याला जायचंय का कामाला?
सरळ असं बोलायचं स्पष्ट, "Hi everyone, good morning, my name is Aryan."
जाऊ दे मग, लिहून भाषण तुम्हाला मार म्हणून.
लेता मार.
नाही घेतल्यावर बदाकाच आहे मग.
थांबाय चुटकी.
4-5 दिवसात पाठांतर करून घे पूर्ण व्यवस्थित.
चुटकी माझी भावली किती शहाणी आहे.
आमची पाठ करायचा.
अगं तुला गावात तिथं जामून.
केलंच मार भाषण म्हणून भाषण द्यावं लागतं कशी. लय तू.
एकच मिनिट, एकच मिनिट.
ए आता हाय मग मला मग काय वाटलं.
ओ दमच निघत नाही ह्याला.
कसं लेकराला ताव ताव करते बघा किती.
अगं थांब ग त्रिशा.
तिकडं बघा, तिला दाखवायचं नाही माझ्या व्हिडिओ.
ह्याला हाना ह्याला. लय ये घ्या, मला हानती.
दिवसभर डोक्यावरची केस ती बी झित्र होऊन.
म्हणे मला खायला पोटाला अन्न नाही. अडवलंय कोणी पोटावर, तुझ्या तोंडावर हात दिलाय.
मागं दे पेनचा.
नको, मला जेवायचंही पण नाही.
आज जेव नाही तर तिकडं टाक कुत्र्याला.
मागं द्यायचं कंपासला नंतर दिलं तेव्हा.
तुम्ही तर जेवता, कशाला टाक.
मग काय तुझ्यासाठी बसू काय तसाच माझा जीव उपाशी ठेवून? पोरग पण हसायला लागलं.
मी काय बसा म्हणायले का?
म्हणाली बा.
नाही खाल्लं तरी माझ्यावर उपकार करते, तेवढंच उलट वाढायलंय माझ्या घरात ज्वारी बचत होती.
अय नवीन चव हाय.
खा कर नाही खा.
बचत होईल. मी नसल्यावर पण बचत होईल.
आणि मग त्यामुळं तर चालू आहे नाटक रक्षाबंधनला जाण्यासाठी.
तुम्हाला काय नाही, निसता घरात जाण्यासाठी भांडण, जाण्यासाठी भांडण, दुसरं काय तर बोलायला येत नाही, तेवढंच येत आहे
तुझ्या बहिणीला, तुझ्या बहिणीच्या
अन तुझं तेवढंच,
जाण्यासाठी.
पोरीला चल.
मी काम करून वैतागलं, मी काम करून वैतागलं.
वैतागते म्हणूनच मी बोलते.
मी दिसतोय तिकडं त्या तुझ्या व्हिडिओत.
मला काय करायचं?
तिकडं तुझा कॅमेरा तुझ्या थोबाडाकडं कर.
माझं फुटकं थोबाड आहे, तुम्हाला दिसतंय का? फुटकं थोबाड. इथं बस आता, बस झालंय मेकअप.
देश का स्वातंत्र्य
मार मार लेकराला मार.
दिवस है.
त्रिशा, मार तू, दगड घे एक. मार तिला, मार.
तर वळण लावतात, दगड घे न दगड घे.
आ! कर आर्यन तुझा भाषण पाठ.
करा समजा भाषण पाठ.
पावलकरीचा थांब, माझं थोडं राहिलंय.
अगं आपल्याला जायचंय ग, तू येणार नाही का? हिला डबी डबी लाव.
चला, बाय.